महाराष्ट्रातील सर्व शेळीपालक बंधू भगिनींना नमस्कार, सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार आणि सर्वांना मित्रांनो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सर्वांचा दिवस खूप आनंदात जावो आणि माझा खास करून व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व मंडळींना माझा नमस्कार. तर मित्रांनो बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे शेळीचं पिल्लू साधारणपणे किती दिवसांनी विकलं पाहिजे आणि या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान सुंदर माहिती मी या व्हिडिओच्याद्वारे आपल्याला देण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, कुठेही स्किप न करता, जेणेकरून आपल्याला पूर्ण टोटल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आपण आपल्या आजच्या ब्लॉगला म्हणजे व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, शेळीचं पिल्लू किती दिवसात विक्री केली पाहिजे. तर मित्रांनो कमीत कमी आणि जास्तीत जास्त कमीत कमी तीन साडेतीन महिन्याच्या पुढे पिल्लू शेळीचं विकलं पाहिजे आणि जास्तीत जास्त पाच महिन्याचं. तर आता याचं कारण सांगतो मित्रांनो. पाच महिन्यामध्ये जर आपण शेळीचं पिल्लू विकलं तर ते चांगलं सक्षम झालेलं असतं, त्याला वजन चांगलं आलेलं असतं आणि चारा वगैरे चांगलं खात असतं, त्याच्यामुळं ते चांगलं दष्टपुष्ट झालेलं असतं. आणि मित्रांनो पाच महिन्याचं पिल्लू का विकायचं तेही कारण मी सांगतो. कारण साधारणपणे आपली शेळी वेल्याच्या नंतर एक महिन्याच्या पुढं पिल्लू खायला लागतं मित्रांनो. आणि ज्यावेळेस पिल्लू चारा वगैरे खायला लागतं त्यावेळेस मित्रांनो त्याला खुराक, चारा, चांगल्या क्वालिटीचा खुराक देणं गरजेचं असतं, जेणेकरून त्याचं वजन झपाट्यानं वाढेल. आणि ज्यावेळेस मित्रांनो पिल्लू चारा खायला लागतं त्यावेळेस चारा आणि खुराक ह्या दोन्हीचं त्याला जर साथ जर मिळाली तर मित्रांनो पिल्लाची जी वजन वाढ आहे ती झपाट्यानं होत असते. तर आता पाच महिन्याचं कारण ते सांगतो मित्रांनो. कारण आपण साधारणपणे शेळी वेल्याच्या नंतर तीन महिन्यांनी आपण क्रॉस करावी. काय होतं, तीन महिन्याच्या नंतर जर आपण शेळी क्रॉस केली तर शेळी वेल्यापासून तीन महिने पिल्लू शेळीला पित असतं आणि शेळी क्रॉस केल्याच्यानंतर दोन महिने शेळी दूध देत असते. तशी जास्त दिवस देते, पण शक्यतो आपण दीड ते दोन महिनं त्या शेळीचं दूध काढावं किंवा पिल्लांना पिऊ द्यावं. तर काय होतं मित्रांनो, आपलं पिल्लू तीन महिन्याची शेळी झाल्याच्यानंतर आपण शेळी क्रॉस करत असतो किंवा क्रॉस ही केलीच पाहिजे. आणि क्रॉस केल्यानंतर शेळीच्या अंगावरती परत राहिलेले दोन महिने गाभीण असताना शेळीला पिल्लू ते पिऊ शकतं. म्हणजे अगोदरचे तीन महिने आणि हे दोन महिने पाच महिने पिल्लाला दूध भेटतं मित्रांनो, आणि ते पिल्लू विक विक्रीयोग्य झालेलं असतं. आणि अशा वेळेस जर त्या पिल्लाची आपण विक्री केली तर आपल्याला पाहिजे तेवढी किंमत मित्रांनो शंभर टक्केच मिळू शकते.
तर मित्रांनो हे झालं पाच महिन्याचं पिल्लू जर विकलं तर याच्यामध्ये आपले दोन फायदे होतात. कारण शेळी जी आपल्याला लागल्याच्या नंतर दोन महिने दूध देत असते तर हे दूध आपल्याला काढायची गरज नाही लागत. दोन महिने ते पिल्लू ऑटोमॅटिक शेळीबरोबर असल्यामुळं पित असतं. आणि दोन महिन्याचं गामण शेळीचं पिल्लू झाल्याच्यानंतर शेळीला प्यायचं बंद करायचं आणि तिथून पुढे शेळीला खुराक चालू करायचा मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तीन महिने तिला खुराक चालू करायचा. त्या तीन महिन्यामध्ये राहिलेल्या तीन महिन्यामध्ये तिच्या ज्या गर्भाशयामध्ये पिल्ले वाढत असतात त्यांची सुधारणासुद्धा चांगल्या क्वालिटीची होते. तर मित्रांनो हे झालं आपण पाच महिन्याचं पिल्लू का विकायचं याची थोडक्यात आपण थोडी कारणं जाणून घेतलेली आहे. कारण अगोदर तीन महिने दूध मिळालेलं असतं आणि शेळी गाभण राहिल्याच्या नंतर दोन महिने दूध त्याला मिळालेलं असतं, त्याच्यामुळं ते विक्री योग्य झालेलं असतं. समजा कोणी जर आपले पिल्ले पाळायला वगैरे घेतले तरी ते चारा चांगल्या क्वालिटीचं खात असतं आणि चारा चांगल्या क्वालिटीचं खात असल्यामुळं मित्रांनो जो घेणार मंडळी आहे, पाळायला घेणार आहे किंवा कटईवाल्यांचा विषय नाही, पण जे पाळायला मत मित्रमंडळी पिल्ले घेतात ते चांगले धष्टपुष्ट चार पाच महिन्याचे झालेले असतात आणि ते चारा वगैरे खातात, त्यांना दुधाची गरज नाही. पाच महिन्याचं पिल्लू झाल्याच्यानंतर त्याला दुधाची कुठल्याही प्रकारची गरज नाही आणि पाच महिने शेळी वेल्याच्यानंतर दूध हे देतच असते. आपल्याला माहीत आहे, आपण कमीत कमी तीन महिन्याच्या पुढंच शेळी क्रॉस करावी. त्याच्या आत जर क्रॉस केली तर त्याचेसुद्धा विपरीत परिते त्याच्यामध्ये विपरीत परिणाम होतात. त्याच्यामुळे आणि आता दुसरी गोष्ट, काही जण आपले तीन महिन्यामध्येच शेळीचं पिल्लू विकत असतात, तर त्याचं पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर काय होतं मित्रांनो, तीन महिन्यात आपण शेळीचं पिल्लू विकतो, पण जो पिल्लाचा भर असतो वाढण्याचा, म्हणजे काय होतं आहे, शेळी वेल्याच्या नंतर एक महिनाभर पिल्लू खात नाही आणि त्याच्यानंतर एक महिनाभर महिन्याच्या नंतर ते पिल्लू चारा खायला सुरुवात करतं आणि महिन्याच्या नंतर म्हणजे दोन महिन्यामध्ये पिल्लू चांगला चारा खातं आणि तिसऱ्या महिन्यामध्ये काय होतं, त्याचं चारा अधिक दूध अधिक खुराक याच्यापासून ज्याची त्याची वाढ होण्याला सुरुवात होते, त्याचा जो भर असतो वजन वाढण्याचा, तर तो चार पाच महिन्यापर्यंत असतो मित्रांनो. म्हणजे ज्यावेळेस पिल्लाचं चांगलं वजन वाढायला सुरुवात होते त्यावेळेस आपण ते पिल्लू विकतो तीन महिन्याचं. आणि तेच जर तीन महिन्याचं पिल्लू जर आपण आणखीन दोन महिने जर सांभाळलं तर त्याचं आणखीन आपल्याला डबल वजन मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे कमीत कमी पिल्लू पाच महिन्याचं झाल्यावर विकावं. त्याने काय होणार आहे, आपले दोन फायदे होतात मित्रांनो. तीन महिन्याच्या जर आतलं पिल्लू जर किंवा तीन साडेतीन महिन्याचं पिल्लू जर आपण विकलं तर त्याचं पाहिजे तेवढं आपल्याला वजन झालेलं नसतं आणि त्याचा जो वजन वाढीचा जो हे असतो, क्रम असतो, जो वडे वजनवाढीचं कसं कोणतीही गोष्ट बैल असो गाय असो ज्या वेळेस भरात येते त्यावेळेस तिचं त्याचं बैलाचं वजन म्हणजे चांगला जाडजूड ताकद वाढते त्याला. तशीच पद्धत आहे मित्रांनो. तीन महिन्याच्या पुढचं पिल्लू हे भरात यायला सुरुवात होते आणि भरात यायला सुरुवात होते आणि अशा वेळेस जर आणखीन दोन महिने जर आपण त्याला जर सांभाळलं तर त्याची जी वजन वाढण्याची जी हे आहे ती आणखीन जास्त ग्रोथ करू शकते आणि जास्त वजन वाढू शकतं. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे. तर मित्रांनो, तीन महिन्यामध्ये पिल्लू जर विकलं आपण तर त्याच्यामध्ये आपला थोडा लॉस होत आहे आणि तेच पिल्लू जर आपण पाच महिन्यापर्यंत जर सांभाळलं आणि विकलं तर त्याच्यामध्ये आपला फायदा होत आहे. कारण तीन महिन्याच्या पुढं खरं तर पिल्लाचं वजन वाढायला सुरुवात होते. सुरुवातीचे दोन महिने ते चारा चांगलं खात नसतं, म्हणजे चारा थोडं थोडं खात असतं. ज्यावेळेस चारा अधिक दूध या दोन्हींचा ज्यावेळेस त्याला चांगला सपोर्ट मिळतो अशा वेळेस त्या पिल्लाची वजन वाढायची आणि कॅपॅसिटी जास्त असते. आणि त्याच्यामुळे काही झालं तरी मित्रांनो कमीत कमी पाच महिन्याचं पिल्लू शेळीचं होईपर्यंत विकायचं नाही. आणि पाच महिन्याचं ज्यावेळेस पिल्लू होतं त्यावेळेस जर आपण जर ते विकलं तर ते विक्रीयोग्य होतं आणि विक्रीलायक होतं. तर मला सांगायचा मुद्दा म्हणजे हाच आहे की जास्त आपण दोन अडीच तीन महिन्या कवळं जर पिल्लू विकलं तर त्या त्याच्यामध्ये आपलाच तोटा आहे मित्रांनो. आणि सुरुवातीचे तीन महिन्यात जेवढं वजन होत नाही ना तेवढं लास्टच्या दोन महिन्यात मित्रांनो पिल्लाचं वजन जास्त वाढतं. कारण सुरुवातीला फक्त ते दूधच पित असते, त्याच्यामुळं दुधापासून जेवढं त्याचं वजन होतं आहे तेवढं आहे. पण ज्या वेळेस ते चारा अधिक खुराक खातं त्यावेळेस मात्र त्याचं वजन हे झपाट्याने वाढायला सुरुवात होते. आणि आपण नेमकंच काय करतो, ज्यावेळेस त्याची वजन वाढायला झपाट्याने सुरुवात झालेली असते त्याच वेळेस आपण त्याला विकतो, म्हणजे तिथं आपला तोटा होतो. तर कमीत कमी एक पिल्लू पाच महिने सांभाळायलाच पाहिजे मित्रांनो. पाच महिने जर पिल्लू जर सांभाळलं तर त्याचं आपल्याला पाहिजे तसं आणि चांगल्या क्वालिटीचं दाम मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, हा तर माझा एक अनुभव आहे आणि ह्या अनुभवातूनच मी सांगत आहे. शक्यतो मी साडेतीन चार महिन्याचेच पिल्लं विकतो. चार महिन्याचे कधी आता सध्या माझ्या पाक पाठीमागच्या वेळेस मी चार महिन्याची पिल्लं विकली. तर चार ते पाच चार ते पाच महिन्याचे खास त्याचं वजनवाढीचंच वय असतं. आणि अशामध्ये जर त्याला चांगला चारा आणि खुराक जर भेटला तर मित्रांनो ते पिल्लाची वजन वाढायला आणखीन मदत होते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, सुरुवातीचे जे एक दोन महिने असतात त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, पिल्लू नेटकं चारा खायला लागलेलं असतं आणि मग त्याला जुलाब वगैरे होतात, माती वगैरे खातं, म्हणजे त्याला समजत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीचे दोन महिन्याचा काळ जो आहे तो काळ पिल्लाचा जरा याच्यामध्ये असतो, धोकेदायक असतो. त्याच्यामध्ये आजारी वगैरे पडणे, जुलाब वगैरे होणे असे प्रकार असतात. कारण पिल्लाला कळत नसतं चारा काय माती काय, ते काही खातं सुरुवातीचे दोन महिने. त्याच्यानंतर तिसऱ्या महिन्याच्या पुढं ज्यावेळेस त्या पिल्लाला. आणि त्यावेळेस जंतनाशक करणे गरजेचं आहे. ज्यावेळेस पिल्लू मित्रांनो चारा वगैरे खातं त्यावेळेस तीन महिन्याचं झाल्याच्यानंतर जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही जंतनाशक जर केलं तर खूपच फायदा आहे. तर मित्रांनो जंतनाशक जर टाळायचं असेल तर त्याच्यासाठी एक आपला माझ्याकडे रामबाण उपाय आहे, लिंबाचा पाला. मित्रांनो लिंबाचा पाला जर आपण दर दिवस किंवा दिसाडा जर आपल्या पिल्लांना दिला किंवा शेळ्यांना दिला, तुम्हाला जो जंतनाशकवर खर्च होतो तुमचा तो खर्च शंभर टक्के कमी झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो जो आपण शेळीपालन करत आहे, बोकड पालन करत आहे, मेलपालन करत आहे, पिल्ले आहेत, तर त्यांना दिसाडा दोन दिवसातून एकदा लिंबाचा पाला देत जा. ह्या लिंबाचा पाला आहे मित्रांनो बहुत पौष्टिक आहार आहे. त्याने जे पोटामध्ये जंत वगैरे शेळ्यांच्या अंगावर सुळे कॅस वगैरे वाढतात ना, तर ह्या लिंबाच्या पाल्यामुळे शेळी अशी सटसटीत आणि चपचपीत तेच चमकतं. तर मित्रांनो लिंबाचा पाला खूप आयुर्वेदिक आहे. तर असो ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, तर व्हिडिओ मी इथे समाप्त करतो. तर मित्रांनो जरूर आपल्या शेळीपालनामध्ये मी काही चार दोन हे मुद्दे सांगितलेले आहेत, त्या मुद्द्याचं आपण पालन करावं, जेणेकरून आपलं शेळीपालन अधिक सोयीस्कर आणि चांगलं होईल आणि आपल्या इन्कममध्ये भर पडेल. तर असो ठीक आहे, व्हिडिओ मी इथे समाप्त करतो. मित्रांनो माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ आहेत मित्रांनो, जुने आहेत, नवीन आहेत, खूप माहितीचे आहेत, तर नक्की आपल्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, एक कमेंट करा आणि एक लाईक करा, जेणेकरून या पुढचा व्हिडिओ तुमच्या या लाईक आणि कमेंटने करण्याला आणखीन प्रतिसाद मिळतो आणि खूप आनंद वाटतो. तर ठीक आहे, असो व्हिडिओ मी इथे समाप्त करतो आणि माझा व्हिडिओ संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.